स्टार्टर रेसिपीजमध्ये सिक्स्टी फाय म्हणलं की आपल्याला काय आठवतं? चिकन सिक्स्टी फाय. पण हे चिकन नाही आहे, हे आहे सोया सिक्स्टी फाय. याला तुम्ही सोया सिक्स्टी फाय म्हणा किंवा कुरकुरीत सोया चिली म्हणा, जे नाव द्यायचे ते द्या, पण खरं सांगते चवीला खूप भारी लागतात. तुम्हाला स्टार्टर म्हणून करायचे आहेत किंवा असं काहीतरी साधा सोप्पा खिचडी भाताचा किंवा मसाले भाताचा प्लॅन आहे आणि त्याच्या आधी काहीतरी असं जिभेला चव आणणारं खायचं आहे ना, हे सोया चिली ट्राय करा. मस्त कुरकुरीत होतात. मुख्य म्हणजे करायला पण सोपे आहेत, अर्ध्या तासात तयार होतात. रेसिपी बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत असे सोया चिली. याला आपण चिकन सिक्स्टी फाय कसं करतो किंवा व्हेज सिक्स्टी फाय करतात तसं आपण सोया सिक्स्टी फाय करू शकतो. तीच रेसिपी आज शेअर करणार आहे. अगदी रोजचं जे घरातलं साहित्य असतं ना तेच लागतं, पण चवीला खूप भारी लागतात. तुम्ही एकदा केले ना सारखे कराल, कारण मुलांनाही आवडतील, घरच्यांनाही आवडतील. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघू. त्यासाठी आपण घेतलेले आहेत एक ते सव्वा कप सोया चंक्स. मॅरिनेशनसाठी लागेल एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, एक मोठा चमचा लिंबाचा रस, दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर. आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची एक चमचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरची कोळी देठं, थोडासा कढीपत्ता, एक चमचा टोमॅटो केचप आणि एक चमचा रेड चिली सॉस. साहित्य बघितलं, सुरुवात करूया. तर आता पहिल्यांदा आपल्याला सोया चंक्स पाण्यातनं उकळून घ्यायचे आहेत, कारण ते कसेही आपल्याला कुठल्याही कशाही पदार्थाला वापरायचे असतील तर आधी ते उकळत्या पाण्यातनं काढणं गरजेचं आहे. तर इथं मी पाणी उकळायला ठेवलंय. गरम पाणी असलं तरी चालेल, उकळतच असलं पाहि-, पाहिजे अशी काही गरज नाही. पाण्याला उकळी यायला लागली की गॅस बंद केला, यामध्ये हे सोया चंक्स घालूयात आणि याला पाच मिनिटं गरम पाण्यामध्ये असंच ठेवून देऊ. तर एक पाच मिनिट झालेली आहेत. हे बघा, सोया चंक्स आपले चांगले भिजलेले आहेत. आपण काय करू, यातलं गरम पाणी काढूया. गरम पाण्यातनं आपण ह्याला काढून घेतलं. आता यामध्ये पुन्हा गार पाणी घालायचं. गार पाणी घालू आणि याला पाण्यातनं एकदा फक्त असं खळबळून घ्यायचं आणि घट्ट पिळून घ्यायचं. घट्ट पिळून एका बोलमध्ये काढूया. याला पाण्यातनं घट्ट पिळून घेतलं. आता याला मुरवत ठेवायचं. त्यासाठी यामध्ये घालूयात मिरची पावडर, धणेपूड, जिरेपूड, आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडासा लिंबाचा रस घालूया, कॉर्नफ्लोअर घालू आणि याला मिक्स करूया. हलकं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. सुरुवातीला असं हाताने मिक्स करा आणि मग असं टॉस करायचं. याला सगळे मसाले लावून घेतले, याच्यावर झाकायचं आणि याला एक दहा ते पंधरा मिनिटं मुरून द्यायचं. पंधरा मिनिट आपण याला मुरवत ठेवलं होतं. यांना आता कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे तेल आहे, हे घेताना खूप घ्यायचं नाही, असं सोया चंक्स व्यवस्थित बुडतील इतकंच तेल घ्या, कारण कधी कधी खूप तेल राहतं आणि मग त्याचं फार वापर करू वाटत नाही, म्हणून तेल आता व्यवस्थित तापायला पाहिजे. थोडंसं एक हे बघा, हे व्यवस्थित तापलंय. मावतील एवढे सोया चंक्स यामध्ये सोडायचे. थोडे थोडे कमी कमी सोडा, पण तेल कमी घेऊन तळा, म्हणजे मग तेल फार असं तळलेलं राहत नाही. बरेच जण विचारतात तळलेल्या तेलाचं तुम्ही काय करता, तर मी हे तेल तळून झालं की गाळून घेते आणि एकतर लगेच ते भाजीला वापरायचं किंवा पोळ्यांना वापरून टाकायचं. सोया चंक्स मावतील एवढे घातले. गॅस आता मध्यम करू आणि हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर साधारण एक चार ते पाच मिनिट आपण यांना तळून घेतलं. हे मस्त कुरकुरीत झालेले आहेत, हे बघा छान झाले. काढून घेऊया. हे काढून घेतले. आता उरलेले मॅरिनेट केलेले चंक्स असेच तळूया. उरलेले चंक्स सुद्धा तळून झालेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेत बघा. हे ना खरं तर आपण चिकन सिक्स्टी फायला करतो तसं करणारच आहोत, पण तुम्हाला तसं करायचं नाही, नुसतं असं कुरकुरीत तळून खायचं आहे तरी पण चालेल. सोया चंक्स मस्त कुरकुरीत तळून झालेले आहेत. आता तडका देऊ. त्यासाठी जे आपण तळलेलं तेल होतं ना त्यातलंच एक तीन चमचे तेल मी कढईमध्ये तापायला ठेवलं आहे. आता आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि तेल असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं, यामध्ये जाईल एकदम बारीक चिरलेला लसूण. तुम्हाला पाहिजे तर इथं आलंसुद्धा वापरता येतं. हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीरीची कोळी देठं. मोठ्या आचेवरच परतायचं आहे. असं छान हाय फ्लेमवर परतलं की स्मोकी फ्लेवर येतो. हे परतून घेतलं, आता यामध्ये जातील हे तळलेले चंक्स. त्याचबरोबर यामध्ये घालूया चिली सॉस आणि टोमॅटो केचप. टोमॅटो केचप तुम्हाला जर असं तिखट पाहिजे तर केचप घालू नका. गॅस मोठाच करू आणि याला दोन मिनटं मस्त परतून घेऊ. याला ना टॉस करायचं असं हाय फ्लेमवर, म्हणजे ना ते असे मऊ पडत नाहीत, कुरकुरीत राहतात आणि हे मसाले सॉस चांगला लागला जातो. तुम्हाला पाहिजे तर यामध्ये काळी मिरी पण घालू शकता, पण चिकन सिक्स्टी फाय करतो किंवा जे सिक्स्टी फाईव्ह नावाचे असे जे पदार्थ असतात ते असेच केले जातात इतक्या कमी मसाल्यामध्ये. याला मोठ्या आचेवर मस्त परतलंय दोन मिनिट फक्त. आता घालूयात बारीक चिरलेली कोथिंबिरीची देठं किंवा तुम्ही कांद्याची पात पण घालू शकता. गॅस मी बंद करते, याला मिक्स करून घेऊ आणि येस, आपले हे मस्त कुरकुरीत असे सोया चिली तयार झालेले आहेत. याला तुम्ही कुरकुरीत सोया चिली म्हणा किंवा तुम्ही याला सोया सिक्स्टी फाय म्हणू शकता, जे नाव द्यायचं ते द्या, पण हे इतके छान लागतात. बघितलं एकदा सगळं फक्त त्या soya चंक्सला मॅरिनेट करायचं मसाले लावून, त्याला पंधरा मिनटं ठेवायचं, तळून घ्यायचं आणि तडका जो काही केला आहे तो अगदी पाच मिनिटामध्ये तयार होतो. म्हणजे ओव्हरऑल ही रेसिपी होण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो. त्यामुळे नक्की करून बघा. एकदम छान असे क्रिस्पी हे सोया चंक्स सोबतीला असं स्टार्टर, म्हणजे तुमच्याकडे आता कोणी पाहुणे येतात आणि तू काही स्टार्टर करायचं आहे किंवा संध्याकाळी फक्त भाताचा प्लॅन आहे पण काहीतरी त्याच्या आधी करायचं आहे, तर ही रेसिपी तुमच्यासाठी नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.